ऐकलेले आहेत ते विजय विजय वर्सेस विजय.
जवळ झाली. पण गालिब नाही खेळला, पण गालिब जिंकला.
टोलोला चौकारासाठी जात आहे. संघाच्या धावसंख्या 4 धावांची वर. संघाची धावसंख्या 6.
6.
माग बसायला उलट असं असं हे करतंय का तिथं?
हा.
अवघड आहे तो असं तिरका बसून.
हा ना.
तिकडं खाली केलंय का?
एक अजून टाकून असं सरळ बसायला पाहिजे.
एक फळी तिथं तेवढी निकी टाकून.
नालायकांनो.
आता काय ते आता मंडपवाल्याने केलंय.
त्याला जरा हाईट पाहिलं होती, जरा डोकं लागतंय वाटतं वर.
आणि तो तिरका बसला असा कॅमेरा हँडल करतो.
तिरका बसलाय ते हे मध्ये येत होता अंपायर आणि ते.
पुढचा चेंडू विजय माने यांचा. तिथे पुन्हा एकदा चौकारासाठी सलग 2 चौकार विजय यांच्या बॅटमधनं.
ए रुद्रा, खाली बसा की पिल्या, खाली बस की चापटल्यावर.
लवकरात लवकर सामना उरकायचा आहे. अजून 5 मॅचेस बाकी.
रात्री नाही बघितलं, मी गेलो नाही, बघतो असू दे काय असेल बघतो. झाले.
विजय माने यांचा पुढचा चेंडू सामना करतील VIJAY MOHITE.
हा,
वाईडचा चेंडू. संघाच्या धावसंख्येत 1 धावांची भर.
ते झालं का मग संध्याकाळ गेलं बघतो. 3 बॉल.
7 नाही झाले अजून, दोन चौका बसले तर.
हो, नाही, एकच चौकार वाले. 11 रन का हो?
हा.
टोलोला तिथे 1 धाव. संघाची धावसंख्येत 1 धावांची भर.
12.
संघाची धावसंख्या 12. विजय माने यांचा पुढचा चेंडू सामना करतील
सचिन जाधव.
सचिन जाधव. टोलोला तिथे जात आहे चौकारासाठी. संघाच्या धावसंख्येमध्ये 4 धावांची भर.
16.
संघाची धावसंख्या 16.
एक राहिला.
गेल्या वर्षी नव्हती का होय टीम?
कुठले?
ही बॅटिंग वाली होती होय.
होते की.
गुलाबी कलर.
विजय माने यांचा पुढचा चेंडू सामना करतील सचिन जाधव. पुन्हा एकदा टोलोला षटकारासाठी.
सगळ्यात चांगला.
संघाच्या धावसंख्येमध्ये 6 धावांची भर.
22.
संघाची धावसंख्या 22. खूपच महागडे असे शतक म्हणावे लागेल विजय माने यांच्याकडून. एका ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झालेली आहे ती 22.
पलीकडे असतात ना माडल्या.
हो, मारला असतं.
तिकडं असतात कंटिन्यू खेळत.
त्यांना नसल फॉर्म भरला.
नाही आलं.
लवकरात लवकर सामना उरकायचा. दुसरे शतक प्रगती बताऊ.
बॉल
समीर गाडवे.
दुसरे शतक घेऊन आलेले आहेत ते समीर गाडवे, त्यांचा सामना करतील VIJAY MOHITE.
बोले ना.
बॉल.
निर्धावचा चेंडू, उत्कृष्ट गोलंदाजी. पुढचा चेंडू समीर गाडवे यांचा सामना करतील VIJAY MOHITE.
काय?
चेक करू.
बॉलच आहे.
वाईटचा का?
बॉलच आहे, आत गेलाय.
नाही दिसलं.
बॉल आहे का?
बॉल आतनच गेला, इथं लाईन आहे.
बॉल आहे ना? बॉल आहे, बॉल आहे,
बोले बस.
बॉल आहे सांग.
बॉल आहे.
सांगतो ना त्याला वाटलं तर आवाज येतो तुम्हाला.
निर्धाव असा चेंडू.
मला सुखाचं नाही वगैरे. एकच झालं ना बॉल.
एक बॉल झाला. 22.
पुढचा चेंडू समीर गाडवे यांचा. वाईट, वाईटचा चेंडू. संघाची धावसंख्येत एक धावांची वर. संघाची धावसंख्या 23. आत्ताचा पण तोच बॉल होता पण वाईट. पुढचा चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरीचा कॉल नाही. संघाच्या धावसंख्येमध्ये एक धावांची भर. संघाची धावसंख्या झालेली आहे ती 24.
बेटा नीचे मांडी आणखी.
उत्कृष्ट अशी फिल्डिंग तिथे प्रवीण डॉक्टर. निर्धाव असा चेंडू. पुढचा चेंडू समीर गाडवे यांचा सामना करतील सचिन जाधव. काय करतात संघासाठी पाहूया. टोलवलेला तिथे खाली फिल्डर.
अडवला अडवला.
उत्कृष्ट अशी फिल्डिंग तिथे संघ मालक आसिफ काजी यांच्याकडून.
उत्कृष्ट अशी फिल्डिंग मानावीच लागेल. संघाची धावसंख्या 2 ची भर. संघाची धावसंख्या 26. पुन्हा टोलवलेले ते फिल्डर खाली आणि विकेट. सचिन जाधव यांची विकेट, त्यांची जागा घेण्यासाठी आलेले आहेत ते
ह्याच्यात प्लेअर आहेत का?
येतील. 1, 2, 3, 4, 5.
घरी बोलावल्यागत झालं.
5 बॉल.
बसा, नका जाऊ, मॅच बघून जा.
26.
कोण आहे ते?
सनी माहिती.
जय सरांना.
सनी मोहिते.
कुठे आहे शाळा?
सचिन जाधव यांची जागा घेण्यासाठी आलेले आहेत ते सनी मोहिते.
कुठे आहे? हा, ते दत्ता नानांचा फोन आलता, पोराला पाठवा शाळेत.
शिपाई आहेत हे आहेत काय मुख्याध्यापक आहेत.
बघू की कुणाची हाताखाली ते बॅट बॉल काहीतरी.
गप बस. नको, तुमच्या बॅटी, तुमच्या हाताला बॅटी लागलं, बॅटिंग होत नाही.
5 बॉल तरी नेणार, 5 बॉल तरी नेणार आम्ही एका दिवसात.
हे तर पिशवीत एक बॉल तरी जाऊन दे की.
किती दिवस नेते?
प्रॅक्टिस करायची आम्हाला. गप बस.
15 बॉल मावशीला असणार. आमच्याकडून किती आणलं? तू किती आणलं वैयक्तिक मावशीतनं बॉल?
स्कूटीची डिक्की भर.
खरं बोल. मामा पण जाऊन
सनी मोहिते काय करतात संघासाठी पाहूया.
हा, षटकाराचा बॉल लावला.
गॅप मध्ये टोलवला चौकारासाठी. संघाची धावसंख्या 4 धावांची भर. संघाची धावसंख्या 30.
पहिले अक्कल चालत ह्याला काढला बाहेर.
आता नाही का काय?
संघाची धावसंख्या 30.
ओव्हर झाली.
चालेल.
2 शतकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 30, 1 बाद 30.
डॉक्टर बॉलर नाही वाटतं यांना पण.
6, 7, 8. डॉक्टर करतं काय बी.
तिसरे शतक प्रगती पथावर. तिसरे शतक घेऊन आलेले आहेत ते प्रवीण धायगोडे डॉक्टर.
स्वस्त घेऊन होते दोन.
तर की माझंच का व्यासलीन देऊ का? कुठल्या ग्राउंडवर घेणार आहे मॅचेस?
वेळू
का सिमेंट पिच का माती?
माती
प्रवीण डॉक्टर यांचा पहिला चेंडू सामना करतील विजय मोहिते.
भावाचं नसतं ते बाउंड्री किपर चेंज नाही.
टोलोला तिथे षटकारासाठी संघाच्या धावसंख्येत 6 धावांची भर. पहिला चेंडू षटकारासाठी संघाची धावसंख्या झाली आहे ती 36 धावा. विजय मोहिते यांच्या बॅटमधून निघलेला षटकार. संघाची धावसंख्या 36. पुढचा चेंडू प्रवीण डॉक्टर यांचा सामना करेल विजय मोहिते. टोलोला तिथे फिल्डर श्रीतेज जावळे. उत्कृष्ट अशी फिल्डिंग म्हणावी लागेल. दुसऱ्या धावेचा कॉल, दुसरी धाव पूर्ण. संघाच्या धावसंख्येत 2 धावांची भर. संघाची धावसंख्या 38 धावा.
काय विजय, पहिले जिंकला वाटतं तुम्ही?
तुम्ही
हा, मी जिंकलो.
तुम्ही
काय बॉलिंग टाकता.
षटकार षटकार.
कोण होता आत्ताचा? कुणी मारला? विजय मोहितेने मारलाय का?
विजय मोहिते यांच्या बॅटमधनं पुन्हा एकदा षटकार. लवकरात लवकर सामना उरकायचा.
माझी माझी चोरीला जर गेल्या ना, विराज रावत धनंजय पवार केस करेल.
अरे मी तुला दिली.
3 दिवस तरी आपटून
तुला घेऊन बाई याला ते.
लवकरात लवकर सामना उरका. पुढचा चेंडू प्रवीण डॉक्टर यांचा सामना करतील विजय मोहिते. टोलवलेला फिल्डर आहे तिथे श्रीतेज. उत्कृष्ट अशी फिल्डिंग त्याची म्हणावी लागेल, पण 2 धावा पूर्ण. उत्कृष्ट अशी रनअप. संघाची धावसंख्या 2 धावांची भर.
46 46.
संघाची धावसंख्या 46. खूपच महागडे शतक म्हणावे लागेल प्रवीण धायगुडे यांचे.
ठोकला ठोकला. मला काय नाही माहित. आबीकडे येते टी शर्ट, आबीला विचारा.
एकच धाव, दुसऱ्या धावाचा प्रयत्न नाही. संघाची धावसंख्येत 1 धावांची भर. संघाची धावसंख्या 47.
5 बॉल
दिसतंय.
दिसतंय. पुढचा चेंडू प्रवीण धायगुडे डॉक्टर यांचा सामना करतील सनी मोहिते.
आलाय.
टोलवला तिथे फिल्डर आहे सीतेज. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव पूर्ण. संघाच्या धावसंख्येत 2 धावांची भर. संघाची धावसंख्या झालेली आहे ती 39,
39.
49.
49 झाली का? हा, एक एक राहिली मांडाची त्याच्यात.
19 आल्या ओव्हरला.
6, 6, 12, 13, 14, 15, 17, 18, 19.
चौथे शतक
49. हा, 49.
49. दुसरे शतक संघासाठी चौथे आणि वैयक्तिक दुसरे शतक घेऊन आलेले आहेत ते समीर गाडवे. त्यांचा सामना करतील VIJAY MOHITE. पहिला चेंडू समीर गाडवे यांचा सामना करतील VIJAY MOHITE.
Ball
उत्कृष्ट निर्धाव चेंडू, उत्कृष्ट असं गोलंदाजी समीर गाडवे यांच्याकडून. VIJAY MOHITE काय करतात संघासाठी पाहूया.
पहिली हात दुसरी बी हात. का रे?
एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेचा कोणताही प्रयत्न नाही. संघाच्या धावसंख्येत एक धावांची भर.
50.
संघाची धावसंख्या 50. संघाचे अर्धशतक पूर्ण.
आउटच नाही करायचा, डॉट टाकायचं. नाही काय, जेवढं मोठं प्लेअर असलं तेवढं आपलं होम ग्राउंड आहे.
समीर गाडवे यांचा पुढचा चेंडू चौकारासाठी जात आहे. चौकार. संघाच्या धावसंख्येमध्ये 4 धावांची भर. संघाची धावसंख्या 54. सनी मोहिते यांच्या बॅटमधनं बसलेला चौकार. कमबॅक म्हणावा लागेल सनी यांचा. समीर गाडवे यांचा पुढचा चेंडू सामना करतील सनी.
टोलोला तिथे फिल्डर खाली, पाहूया काय होतंय. नाही, कॅच सुटला. 2 धावा पूर्ण. संघाच्या धावसंख्येत 2च धावांची भर. संघाची धावसंख्या 56. तिथे टोलवला जात आहे.
षटकार ना.
षटकारासाठी संघाच्या धावसंख्येमध्ये 6 धावांची भर. संघाची धावसंख्या झाली आहे ती 60 धावा. सनी मोहिते यांच्या बॅटमधनं षटकार. 60 62 62.
62 झाले बाळा.
अरे
झालं झालं, चुकून झालं. चालायचं.
तिथे टोलवलेला 2 धाव पूर्ण. तिसऱ्या धावेचा कोणताही प्रयत्न नाही. संघाच्या धावसंख्येमध्ये 2 धावांची भर. संघाची धावसंख्या 64. ओव्हरची समाप्ती.
किती आले वर द्या.
4 ओव्हर 64.
यावर किती आले?
4 ओव्हरची समाप्ती. 4 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 64.
ओव्हर चेंडू झाले.
1 बाद 64.
शेवटच्या बॉलला किती आले त्या?
दोन.
6 2 8 4 12 13 15.
नाव काय?
शेवटचे शतक
श्रीतेज जावळे ना?
श्रीतेज जावळे.
लय भारी बनवून टाक.
येस ना? श्री ना?
हो, श्रीतेज का?
हा. क्षितिज.
श्रीतेज आता सामना करतील विजय. पहिला चेंडू श्रीतेज याचा
लखवून टाकतोय.
निर्धावचा चेंडू. टॉस.
कोणाची पुढची?
कोण आहे पुन्हा? श्रीरामन. श्रीरामन कोण?
श्रीराम वॉरियर संघाचा कर्णधार आणि थंडरबर्ड संघाचा कर्णधार टॉस उडवण्यासाठी पेव्हिलियनमध्ये यावे. खाली फिल्डर श्रीतेजाला मिळती का?
अरे अरे अरे
किती दोन पडल्या ना आता?
2 धाव पूर्ण. संघाच्या धावसंख्येत 2 धावांची भर. संघाची धावसंख्या 66.
नको नको, बॉल नाही लेणे. नाही, बॉल लेणे.
टोलोला तिथे चौकारासाठी संघाच्या धावसंख्येमध्ये 4 धावांची भर. संघाची धावसंख्या 70.
एक मॅच झाली, शेवटून दुसरी एक थंडर.
क्षितिजाचा पुढचा चेंडू सामना करतील विजय. टोलोला तिथे फिल्डर इथे सोहम.
अयो, बॉल चाललेला वरनं, अडवला चांगला.
अडवला.
2 धाव पूर्ण.
ह्यांच्यापेक्षाही भारी टाकतोय काय?
संघाची धावसंख्या 72. पुढचा चेंडू क्षितिजाचा. टोलोला तिथे षटकारासाठी संघाची धावसंख्या 6 धावांची भर. संघाची धावसंख्या 78.
44.
वैयक्तिक 44 धावांवर खेळत आहे विजय मोहिते. 6 धावांची गरज आपला अर्धशतक करताना. वैयक्तिक अर्धशतक करण्यासाठी 6 धावांची गरज. शेवटचा बॉल क्षितिजाचा. विजय मोहितेला जर अर्धशतक करायचं आहे तर षटकाराची गरज. टोलोला तिथे षटकार, अर्धशतक पूर्ण. करेक्ट 50 धावा.
वय 78 झाले ना? नाही.
84.